पहिला पाऊस नाहीये साधारणपणे पाच की सहा मेला पहिला पाऊस होऊन गेला मागच्या आठवड्यात देखील मला आठवतं पाऊस पडल्यावर अंधेरी सफे पूर्णपणे भरून गेला होता साकीनाक्याचे हाल झाले होते आज साधारणपणे आपण पाहतोय दक्षिण मुंबई असेल मध्य मुंबई असेल इथे जोरदार पाऊस आहे मेट्रो आचार्यत्रे स्टेशन आता आम्ही पाणी करण्याचा प्रयत्न केला मग आम्ही ते खाली गेलो नाही का कारण काय नेमकं पडते तिथे हे कळतच नाही आणि तिकडच्या तर सर्व्हिस बंद झाली मेट्रोने सांगितलं की सांडपाणी घुसलय आणि प्रोटेक्शन वॉल फुटली आहे मग उद्घाटन कशाचं केलं तुम्ही दोन आठवड्यापूर्वी जे काही नाटक केलं ते कशासाठी केलं का घाई लावली होती तुम्ही तसंच ब्रिज कॅन्डीला आपण पाहतोय वॉर्डन रोडला कॉन्क्रीटचा रस्ता आत्ता कुठे झाला नाही त्याच्या बाजूचा रस्ता खचला हिंद माता गेले दोन वर्ष इथे पाणी तुंबायचं नाही तसं पाहिलं गेलं तर वर्षं वर्ष आपण इथे यायचो सखोल हा आपण परिसर आहे आणि पाणी तुंबायचा आधी प्रत्येक वर्षी आपल्याला वाटायचं पुढच्या वर्षी होणार नाही होणार नाही पण दोन हजार एकवीस साली जे आम्ही काम सुरू केलं बावीस पर्यंत ते पूर्ण करून हिंद माता असेल गांधी मार्केट असेल की उर्मिला स्वतः आहेत त्या देखील नगरसेवका सर त्यांनी पाहिलेलं आहे की गेले दोन तीन वर्ष हा पूर्ण परिसर पूरमुक्त होता मग नेमकं असं काय झालं की आता आपण पाहतो आपल्या मागे आता जनरेटर लावला पण इथे पंपच लावला नाही जे इकडचे होते ते पंप दुसरीकडे नेले कशासाठी होते हे का म्हणून होते मुंबईचे हाल का होते तसे दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला आठवत असेल गेले दोन वर्ष मी सातत्याने रस्त्याचा घोटाळा सा हा लोकांसमोर आणत होतो मध्यंतरी अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे देखील बैठक झाली पण कुठेही काही सुधारणा ना झाली नाही त्यातून मग उत्तरं दिली गेली पण एकंदर आपण पाहतोय मुंबईचे हाल भाजपच्या हाती झालेले आहेत ते दिसत आणि पावसाळ्याच्या काळामध्ये एकंदर मुंबई मुंबईची मान्सून ची तयारी काय होती आपल्याला दिसते रस्ते आम्ही कधीपासून सांगतोय की आता क्लोजिंग स्टेज ला क्लोजिंग स्टेज ला एकतर एक येशनशी मी सांगितलं होतं खोटाडेपणा त्यांच्या लोकांसमोर आला ग्रीन कार्पेट घालून सफाईची पाणी असेल इकडे असेल तिकडे असेल थी। कुठच्या कॉन्ट्रॅक्टरला पेनल्टी लावली तुम्ही कोणाकडून दंड आकारलेला आहे कोणाला ब्लॅकलिस्ट केलेलं आहे कारण खड्डेमुक्त तर झाले नाही पण तुमच्या खिशातले खड्डे भरून काढलेले आहेत मी भाजपला असेल किंवा एशनशी सांगेन सांगेल की जरा राजकारण फोडाफोडीचं बंद करा आणि मुंबई असेल पुणे असेल ठाणे असेल इथे लक्ष द्या कारण मुंबईकरांचे असेल किंवा महाराष्ट्रभरात सगळ्यात शहरांचे हाल झालेले बघा इथे हिंदमाता आम्ही पूर्ण यंत्रणा जी लावली होती होती ती नीट इथून सेंट ग्राउंड असेल तिथे पाणी जायचं गांधी मार्केटचं पाणी तिथे यायचं आणि तिथून मग आपल्या पंपिंग स्टेशनला जायचं होल्डिंग पॉइंट बनवला होता इथे तसंच मिलन सफेला पण बनवलं होतं पण पन। हे सगळं कुठे यंत्रणा बंद पन। पडली आहे हे करणं गरजेचं आहे मेट्रो स्टेशन मध्ये भिंत खचू कशी शकते भिंत पडू कशी शकते जीवाला धोका नाही मुळात मुळात कॉन्ट्रॅक्टरसाठी चाललंय लाडका कॉन्ट्रॅक्टर ही योजना आपल्या राज्यात आपल्या दिसते शेतकऱ्यांचे काय हाल झालेत कितीतरी हजार हेक्टर वर अवकाळी पाऊस झालेला मदत कुठेही गेली पाणी म्हणाले की त्यांचा खोटारडेपणा लोकांसमोर आला जो आम्ही वर्षानुवर्ष वर्ष पाहत होतो ज्या कारणासाठी ते पळाले ते आता दिसतं सगळ्यांना पूर्व बैठक जी घ्यायला पाहिजे पालकमंत्री पालकमंत्री तुम्ही पाहताय ह्या राज्यामध्ये भाजप असेल यशंशी असेल किंवा दादांचं गट असेल पालकमंत्र्यांमध्ये कोण कुठच्या जिल्ह्यावर मालक बनेल एवढंच भांडण चालतं कोणाला काय बंगले मिळतील नवीन नाही आले ह्याच्यावर खर्च होत आहे नाशिकचा पालकमंत्री का तर कुंभमेळा तिथे असणार आहे पण कामाकडे कोणाचं लक्ष आहे खरं पालकमंत्री असतील रस्त्यावर दिसायला पाहिजेत आरोप न करता त्यांनी गेल्या दोन अडीच वर्षात काय कामं केलेत हे आपल्याला कळायला पाहिजे अंधेरीचं तुम्हाला उदाहरण देतो ना अंधेरी असेल अंधेरी मध्ये गेले दहा वर्ष काय जास्तीच असेल भाजपचे नगरसेवक हो, गेले दहा वर्ष काय जास्तीच असेल भाजपचे आमदार मग गोखले पुळाचा घोटाळा केला कोणी काल जे अंधेरी सभ्य आपण पाहतोय मागच्या ठेवून भरलं होतं ते कोणामुळे भरलं का नाही तिकडच्या जनतेला हा हे काही उत्तर मिळत आहे टीका करणं खूप सोपं असतं पण आम्ही जसं रस्त्यावर उतरायचो बरं प्रत्येक बैठक बैठक जेव्हा आमची व्हायची फ्लड कशामुळे होणार कुठे फ्लडिंग स्पॉट्स आहेत हे आपल्याला कळायचं तिथे आम्ही पंप लावायचो आधी नियोजन करायचो कुठे दिसतं तुम्हाला नियोजन नेपिन्सी रोड म्हणजे जिथे मुख्यमंत्री वगैरे सगळे राहतात तिथे पाणी तुंबायला लागलं ला, पहिल्यांदा मुंबईच्या इतिहासात म्हणजे काय नक्की यंत्रणा लावली तुम्ही मुंबईमध्ये त्याचं उत्तर आम्हाला मिळालं पाहिजे आणि बीएमसी ही पूर्णपणे गेले तीन वर्ष मुख्यमंत्री कार्यालयातून आणि नगरविकास कार्यालयातून चालते मग कोणासाठी चालतंय हे देखील आम्हाला उत्तर मिळालं पाहिजे मंत्रालयाच्या गेट वर आहे हॉस्पिटलमध्ये गेलेलं आहे बीएमसी ऑफिस मध्ये गेलेलं आहे असंख्य जागी गेलेलं आहे आदित्य जी हिंदी में बताइए जिस, तो तो जिस तरीके से मेट्रो स्टेशन बंद करवाना पड़ा जिस तरीके से रास्तों पर जल भराव दिख रहा है हिंद माता में तो कोई जनरेटर भी नजर नहीं आया जिस तरीके से रास्तों पर कचरा कूड़ा जो है वो सामने आया एक तरीके से बीएमसी फेल हुई है पहली बीएमसी नहीं तो ये भाजपा की सरकार जो है पूरी फेल हो गई है पिछले तीन साल से महाराष्ट्र में गद्दार गैंग और भाजपा साथ में काम करी है बीएमसी के चुनाव नहीं हुए है कोई नगर सेवक नहीं है कोई महापौर नहीं है और इसी के कारण नगर विकास डिपार्टमेंट से हो या मुख्यमंत्री के ऑफिस से हो ये से सारी बीजेपी और बीएमसी चलते आई है लेकिन आज हम देख रहे हैं बीएमसी के जो हाल मुंबई के देख रहे हैं ये सारे हाल भाजपा ने किए हैं एशियन जी ने किए हैं एक नाथ शिंदे ने किए उनका झूठापन ये सारे लोगों के सामने आया है हम ये कहते हैं दो साल से मैं कहता हूँ शायद अकेला विधायक हूँ जो कहता है कि रास्ते में घोटाला हुआ है उसका प्रूफ आज आप देख रहे हैं बैंड्रा वेस्ट हो दहसर हो अंधेरी हो काफी सारी जगह पे रास्ते ऐसे ही पड़े हुए खोद के रखे है कुछ आगे काम नहीं हुआ है पानी वहां जम गया है हिंद माता जो दो साल पहले तीन साल पहले हमने फ्लड प्रूफ किया था यहाँ पंप्स लगा के आज हम देख रहे हैं दूसरी तीसरी बारिश में भर गया है हल्की सी बारिश में भर गया है एल्फेंसन से मैं आया वहां पानी भर गया है मेट्रो स्टेशन जिसका अनावरण दो हफ्ते पहले हुआ वहां एक वॉल कोलैप्स हुई है तो क्या ये जिंदगी को धोखा नहीं है मुंबईकरों को धोखा नहीं है धोखा जीवन को तो है लेकिन धोखा भी दिया गया है ये भाजपा ने दिया है नाले सफाई अगर आप देखें तो नाले की सफाई पूरी नहीं हुई काफी सारे जगह पे गटार से जो सारे गंदगी वो निकाल के बाजू में रख दी है लेकिन साफ नहीं की है ये किसने धोखा दिया है किसने पैसा खाया है भाजपा ने खाया है और अगर भाजपा के हाथ बीएमसी जाएगी तो ऐसे ही हाल इससे भी खराब होते जाएंगे सिर्फ मुंबई के नहीं आप देखो तो पूना में भी सिंहगढ़ रोड का क्या हाल हुआ है पूना सोलापुर हाईवे क्या हाल हुए फिर वो भले नेशनल हाईवे हो या शहर के कोई रास्ते हो भाजपा ने उनके लाडले कॉन्ट्रैक्टर्स के लिए ये हाल हमारे महाराष्ट्र के लिए किए है आपको लगता है करप्शन की वजह से जिस तरीके से काम करप्शन हो, हो है। और निकम अपना हो ये दोनों है तीन साल हुए बीएमसी के चुनाव नहीं हुए उसका भी नतीजा बिल्कुल ये सारे सीएमओ से काम होते हैं नगर विकास खाता से होते हैं ये सारे जो हाल मुंबई के देख रहे हैं इससे जवाबदार सरकार राज्य सरकार जिम्मेदार राज्य सरकार पंप जे होते उर्मिला काही मला सांगत होते ते देखील पंप दायब झालेत मग कोणाला तुम्ही जातात पकडणार मध्ये पाणी जातं कसं केम मध्ये जातं कसं पाणी भरतात आणि हे पाऊस सतस झाल्यानंतर पाऊस आवरायला आलं आणि एकच शिंदे जे बोलतात त्यांचा खोटाडेपणा लोकांसमोर आलाय ते नुसतं पैसे जे वापरतात ते लोकांना फोडण्यासाठी वापरतात कधीतरी लोकांच्या हितासाठी करावं प्रशासकाच्या माध्यमातून गेल्या अडीच वर्षापासून कामकाज सुरू आहे जर महापौर चित्र वेगळं असतं का मुंबईत निश्चितपणे कारण जेव्हा नगरसेवक असतात तेव्हा लोकांना कुठेतरी जाऊन प्रश्न विचारण्याचं एक माध्यम असतं नगरसेवकांना देखील माध्यम असतं आज आपण पाहतो उर्मिला ती तुम्ही किती वर्ष नगरसेवक नाही येत तीन वर्ष बरोबर आहे जेव्हा तुम्ही नगरसेवक होता तेव्हा आम्ही सगळे तिथे यायचो आपण पाहायचो पाहणी तर करायचो पण त्याच्यानंतर आपण एकत्र सगळे मिळून उर्दो साहेबांच्या विजनमुळे हिंदमाता मात्र फ्लड फ्लड फ्री केलेला मिलन सभेचं देखील असंच केलेलं आपण पण त्या कामाच्या पुढे काय झालं हे आम्हाला माहित नाही नदी दाखल आहे शंभर टक्के करा आणि जे कोणी असतील त्याच्या दोषी त्यांना तुम्ही फासर लटका तुम्हाला एक सांगतो मी बिटी नदीचा घोटाळा असेल किंवा रस्त्यांचं घोटाळा असेल गेले तीन सरकार गेले वर्ष सरकार कोणाच आहे आणि जे गेल्या पंचवीस वर्षात झालं नाही ते या वर्षी कसं व्हायला लागलं भाजपचं मुख्यमंत्री डोक्यावर बसल्यानंतर कसं व्हायला लागलं म्हणजे मुंबईकरांचं कोणी असेल ना कोणी कोणाची चौकशी करावी माझं मत हेच आहे जे कोणी दोषी असतील त्यांना निश्चितपणे आत टाकावं कारण आमच्या मुंबईकरांचे हाल आम्ही सहन करणार नाही भाजपचं सरकार आहे हे सगळे घोटाळे व्हायला लागलेले आहेत आणि हे सगळे आपण पाहतोय मुंबईकरांचे हाल भाजपचा महाराष्ट्र द्वेष द्वेषून बाहेर येतो आम्हाला काही टार्गेट करण्यासाठी काय तुम्ही रस्ते खोदून ठेवले आम्हाला टार्गेट करण्यासाठी काय मुंबईत पूर आणला टार्गेट करण्यासाठी कचऱ्याचा तुम्ही घोटाळा करून ठेवलाय आम्हाला टार्गेट करण्यासाठी अदानीचे घशात धारावी टाकली तला टार्गेट पण मुंबईकरांच्या हाल नका करू आशिष शेलारांनी ट्विट केले ते की मुंबईची बघा त्यांच्यावर विचारांवर ज्यांच्यावर परिणाम झालाय त्यांच्यावर मी बोलत नाही त्यांना सरकारमध्ये पण बाजूला गेले अडीच वर्ष टाकले त्याच्या आधी टाकलं होतं मी त्यांच्यावर मला खूप सहनभूती त्यांच्याबद्दल पण एक महत्वाचं आहे की गेले पंचवीस वर्ष साधारणपणे सत्त्याण्णव ते दोन हजार सतरा पर्यंत भाजप आमच्या सोबत सत्तेत होती सोबत नाही तर उपमहापौर इम्प्रूव्हमेंट कमिटी शिक्षण समिती बीएसटी समिती त्यांचे अध्यक्ष असायचे प्रश्न कोणाला विचारणार जे आज आमदार आहेत तेव्हा नगरसेवक होते या समित्यांवर बसले होते काडा रेकॉर्ड पण आमच्या पंचवीस वर्षात असे कधी मुंबईचे हाल झाले नव्हते आम्ही एकटे जेव्हा होतो सरकारमध्ये तेव्हा पण मुंबईचे हाल झाले नव्हते भाजपा जेव्हा महाराष्ट्रावर सत्ता काबीज करून ईव्हीएमच्या आशीर्वादाने बसली आणि प्रशास प्रशासकाच्या माध्यमातून मुंबई राज्य करायला लागली तेव्हा हे हाल झाले